नगद नारायणगडावर नगद हे बोलता यायला लागलं मला. मला चालता उठता येत नव्हतं. संभाजीनगरपासून डोळ्याला धारा होत्या माझ्या इथून येऊस तर. इथं लय शक्ती अपार बाबा, इथं सोपं नाही. इथं जर खोटं केलं ना कार्यक्रम होतो भाऊ माणसाचा. इथं नगद आहे, इथं लई येड्यावून करीत जाऊ नका. माय हात जोडून तुम्हाला विनंती आहे. गड म्हणला असं आपण म्हणायचं हा बाबा तसंच. नगद आहे नगद. आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे भावा हो. आपल्या गडाची इज्जत आपणच वाढायची. रुसायचं नाही, फुगायचं नाही. रुसलं तरी बाबाकडे यायचं, सांगायचं मी तुमच्यावर रुसलो, मग तुमचं पटलंच नाही. बाबाजवळ पायावर जायचं आणि बाबाला सांगायचं मी रुसलो, आणि बाहेर जाताना म्हणायचं रुसा सोडून दिला, सोडून दिलं म्हणायचं मी दाटून रुसलो होतो उलशी. वागायचं शिका, वागावं लागल. सांगतो तुम्हाला, गॅझेटियर प्रमाणे द्यायला तयार आहेत असं त्यांनी सांगितलं, पण तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. महाराष्ट्रात सारखे आडनाव असणारे लोक, महाराष्ट्रात सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही कुणबी प्रमाणपत्र जर निघालं असलं तर त्याचं शपथपत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा. नुसतं बोंबलू नका. आरक्षण नाही ना आरक्षण नाही, काम करा. पुन्हा एकदा सांगतो, नीट ध्यान द्या. ऐ मागचे काय बुळबुळ करता रे, हालू नका. काय उपयोग आहे मुंबईला जाऊन? काय बाय बाय मुंबईला तुमचं आता काय सांगावं तुम्हाला. तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकड कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि विचारा तो कुणबी प्रमाणपत्र निघालं का, तो आणि मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो, तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडं महाराष्ट्रात कुणबी प्रमाणपत्र असेल ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे आणि त्याचे नाते संबंध आहेत. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहे. आहेत ना ठेप्यावर सगळे?